तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझी होशील का या कथेच्या पुढच्या भागात. अरर आत्ता बरं नाही ना, बळवंतराव हळहळ व्यक्त करत म्हणाले. सुरेखाने फोन केला होता. तिने हेमाबद्दल सांगितले तर मीरा एक शब्द बोलून बळवंतरावांकडे मोबाईल दिला. तिला काय इंटरेस्ट नव्हता. ही बया लेकीला बरं नाही म्हणती तर तिच्याकडे बघायचं सोडून फोन लावीत अख्ख्या गावाला सांगत सुटली. मीरा वाळलेले कपडे घडी घालत बडबड करू लागली. अवंती वही पेन घेऊन तिचं तिचं काम करत कट्ट्याच्या पायऱ्यावर बसली होती. अवंतीला व्हय? बळवंतराव विचार करत म्हणाले. हेमा. मीरा आणि अवंती लगेच कान देऊन टक लावून बळवंतरावांच्या बोलण्याकडे बघू लागल्या. आबा तिला बोलले की आम्ही जात नाही, पण हेमा काय ऐकायला तयार नाही. जावई पण ऐकाना झाले. तेच बोलले की अवंतीला हेमाच्या जवळ थोडे दिवस घरी असू द्या. सगळ्याला तर नोकर चाकर आहे, फक्त आपलं माणूस नाही. हेमाला सख्खी बहीण भाऊ असला तर बरं झालं असतं, पण काय नशिबातच नाही. सुरेखा नाटकी आवाजात म्हणाली. अगं पण पाहुण्यांच्या घरी महिना तरुण पोरीला ठेवणं चांगलं वाटतं का बया? बळवंतराव विचार करत म्हणाले. हो रे आबा, तुझं सगळं बरोबर आहे, पण वेळेला आपला माणूस कामाला येणार नाही तर काय उपयोग? जाऊ दे, तू काय तयार होत नसतोस. जावयाला कळलं ना, तू नाही बोलला तर हेमाला काही बाई बोलत बसतील. अरे सासूरवाशीण पोरगी आहे, थोडा तर विचार कर. मी गेले नाही की तिचे सासू सासरे पण जाणार नाही, मग आमच्यावर तिची सासू रुसून बसेल. एकतर हे पण त्यांच्या हाताखाली काम करतायत माहीत आहे ना, जावई पण हेमावर चिडतील. सुरेखा इमोशनल करत म्हणाली. अगं बाई, पाहुण्यांना कशाला सांगाय बसतीय? बरं बरं, मी तिच्या आईला विचारून सांगतो, ती काय म्हणते काय नाही बघून सांगतो. बळवंतराव मीराकडे बघून म्हणाले. शहरातलं कसं काय वातावरण आहे त्यांना तर काय माहीत होतं. गावात जसं असेल तसंच शहरातलं पण असेल असं वाटलं त्यांना. मग बहिणीची भाचीची काळजी लागून राहिली. आपल्यामुळे तिला कुठला सासूरवास नको. बहीण जे बोलते तर खरंच असेल. मीरा खाऊ का गिळू नजरेनं त्यांनाच बघत होती. हा लवकर सांग म्हणजे मला जायचं की नाही ते ठरवायला. आणि ऐक, वहिनीला सांग मी अवंतीसाठी अजून दोन तीन स्थळ पाहिले आहे. मी फिरून आले ना त्यांना घरला घेऊन येते, नाही तर इथंच माझ्या घरी दाखवू. खूप मोठी खानदानी लोकं पाहिली, त्यात आपली सोन्यासारखी लेक तर लगेच पसंत करतील. सुरेखा चारा पाणी टाकत म्हणाली. भावाला कसं जाळ्यात ओढायचं चांगलंच माहीत होतं. हा का, मी सांगतो तिला. बळवंतराव खुश होत म्हणाले. त्यांच्या ओळखी फक्त तालुक्यापर्यंत सीमित होत्या. आपल्या मुलीला शहरातलं चांगलं स्थळ मिळावं म्हणून मनापासून इच्छा होती. कधी त्यांच्या कोहिनूर हिऱ्याला मनासारखं स्थळ मिळालं असं झालं होतं. बाकीचे पाहुणे वैरी अन खेडवळ होती. त्यांची बहीणच तेवढी सुधारली होती. त्यात तिच्यावर अफाट माया असल्याने डोळे झाकून विश्वास. बळवंतरावांनी फोन ठेवला आणि मीरा आणि अवंतीकडे बघू लागले. त्या बारीक डोळे करून त्यांच्याकडेच रागाने बघत होत्या. आत्तापर्यंतचं त्यांचं बोलणं त्यांच्या लक्षात आलं होतं, पण व्यवस्थित ते बोलतील तेव्हा त्यांना पूर्ण कळणार होतं.
अगं ऐक की, हेमाच्या पायाला लागलं न्हवं? आणि सुरखी आणि हेमाचे सासूसासरे फिरायला परदेशात जाणार आहेत. तिच्याजवळ आपलं माणूस म्हणून कोणीच नाहीये. पाहुणं पण दिवसभर दवाखान्यात असत्यात. अवंतीला थोडे दिवस तिच्याजवळ पाठवायचं का? बळवंतराव मीराकडे बघत म्हणाले. अवंती भुवया आकसून बारीक डोळे करून बळवंतरावांना बघू लागली. लेकीला बरं नाही अन कुठे चालली तुमची बहीण एवढं महत्त्वाचं आहे का? मीरा चिडून घडी घातलेले कपडे अवंतीकडे देत म्हणाली. अवंतीने हातातलं सामान बाजूला ठेवलं अन कपडे घेऊन आतल्या खोलीत निघून गेली. अन कपडे घेऊन आतल्या खोलीत निघून गेली. अगं ती पण तेच बोलली गं. पण पाहुणं काय ऐकायला तयार नाही. मागच लागलंय. मी बघून घेतो पण माझ्या बहिणीचा जीव राहीना ना. इकडे जावयाचं मन पण मोडू वाटेना आणि तिकडे लेकीला एकटं सोडू वाटेना. बळवंतराव हळहळ व्यक्त करत म्हणाले. बहिणीची लयच काळजी वाटत होती. माझी लेक तुमच्या बहिणीला हमाल वाटली का? मीरा तुसड्याने म्हणाली. अय, काय बी तोंडाला येईल बोलू नगस. सुरखी म्हणत होती तिने दोन तीन पाहुणे बघितले आहे अवंतीसाठी. फिरून आली की घेऊन येते म्हणून म्हणाली. खानदानी लोकं आहे बोलली. बळवंतराव हळूच एक नजर खोलीकडे बघत खुश होत म्हणाले. तशी मीराच्या डोळ्यात चमक आली. तिच्या माहेरचे खेड्यातले होते म्हणून त्यांना पाहुणे बघण्यासाठी ती सांगू शकत नाही आणि इकडे राहिली फक्त सुरेखा म्हणून तिच्याच मागे पुढे करावं लागत होतं. एकदा सुरखी फिरून आली की ती चांगलं स्थळ घेऊन आली की मग काय ह्या वर्षीच लग्नाचा बार उडवू. बळवंतराव स्वप्न बघत खुश होत म्हणाले. गावात तिच्यापेक्षा लहान मुलींची लग्न होत होती तर आईवडिलांचा जीव वरखाली होत होता. पण तिचा दीर बी त्याच घरात राहतो ना? मीरा विचार करत म्हणाली. आपल्याला काय करायचं? तो लय मोठा व्यापारी आहे गं. घरात जास्त नसतोया. ते सोड, हेमाला सोबत होईल. त्यांच्याकडं नोकरचाकर खूप आहे. काय बी काम नाही फक्त हेमाजवळ आपलं माणूस हवं. बळवंतराव भोळ्या मनाने समजावून सांगू लागले. शेवटचं वाक्य अवंतीच्या कानावर पडलं होतं. आ हा, मी दोन दिवस बोलले मला जायचं तर जाऊ देईना. इकडे आत्याने फोन काय केला की लगेच तयार पण झाला. मी आत्ता कुठं बी जात नसती. अवंती तरातरा मागून येत चिडून म्हणाली. दोन तीन दिवस ती बळवंतरावांना समजावत होती तिला मीटिंगसाठी जाऊ द्या. पण त्यांनी तिच्या बोलण्याकडे लक्ष दिलं नाही. जायचं नाही म्हणून सांगून मोकळे झाले होते. तू गप गं, जा स्वयंपाकाला लाग. आली मोठी तोंडवर करून बोलायला. मीरा तिच्याकडे बघत ओरडून म्हणाली. तिने दोघांना रागाने पाहिलं अन मानेला झटका देत किचनकडे निघून गेली. तिच्या अजून लक्षात आले नाही की कबीर पण त्याच घरात राहतो. फक्त आत्या आणि आत्याची मुलगी डोळ्यांसमोर नाचत होती. मग सांगू का? बळवंतराव हळूच म्हणाले. हं सांगा. मीरा मनात इच्छा नसताना नाक मुरडत उठून किचनमध्ये निघून गेली. बळवंतराव यांनी लगेच आपल्या लाडक्या बहिणीला फोन लावून कळवलं. उद्या सकाळी गाडी पाठवून देते म्हणून सुरेखाने खुश होत सांगितलं. बळवंतरावांनाही बरंच झालं. शहरात जायचं त्यांच्या खूप जीवावर यायचं. तिथले ट्रॅफिक आणि माणसं मनाला पटत नव्हते. पण मुलीला शहरातच द्यायचं म्हणून हट्ट पण होता.
तायडे? मीरा वेळी घेऊन कांदा चिरत हळू आवाजात गोडीत म्हणाली. हां. तिने एक नजर रागाने पाहून चूल पेटवू लागली. बया, थोडं दिस हेमाच्या घराला जा. मी जाणार नाही. आणि तू कधीपासून तयार झाली? अवंती बारीक डोळे करून म्हणाली. तिला माहीत होतं तिचे आई वडील कसले आहेत. असे एकटीला तर कोणाच्या घरी पाठवायला सुद्धा घाबरत होते आणि आत्ता लगेच तयार झाले. असं काय आत्याने पट्टी पढवली की दोघे पाच मिनिटात तयार झाले म्हणून तिला प्रश्न पडला होता. तशी ती खूप हुशार होती. डोकं चांगलं लढवत होती. अगं त्या पोरीची काळजी वाटली. अशा आजारपणात आपल्या जवळच्या माणसांनी काळजी घेतली नाही तर कसं व्हय? परत पाहुण्यांना फोन करून सांगत बसील. भावाबहिणीमधी कधी खोट काढू असं होतंया? कोणाचा शब्द नगं. पाहुणेरावळ्यांमध्ये आपल्याला उठायचं बसायचं. अजून तुझं लग्न व्हायचंय आणि आत्तापासूनच आपण परक्यासारखं वागायचं का? एका दिवशी तुझं लगीन झालं ना मग तिला दाखवती. पुन्हा वाड्यात पाय ठेवू देत नसती. भावाला निस्ती जादूटोणका करत असती. तुझा बाप पण लगीच इरघळतोय. तिच्या दिराने होकार दिला असता तर किती छान झाली असतीया. पण या भवानीचं काहीतरी भडकवली असणार. घरापर्यंत येऊन नको बोलला त्यावरूनच कळतंय. मीराने भाजी फोडणी दिली अन बडबड करत भाकऱ्या करायला चुलीपुढं बसली. तेव्हा अवंतीला क्लिक झालं अन तिचे डोळे लगेच ताठ झाले. कबीरचा चेहरा डोळ्यांसमोर येऊ लागला. त्याच्या घरात राहायचं या विचाराने अंगभर काटा पसरून गेला. नकळतच हृदयाचे ठोके जलद होऊ लागले. अगं ए, भाजी करपल. मीरा ओरडली तशी अवंती गडबडली अन लगेच गॅस कमी केला. तिने कोरड्या ओठांवरून जीभ फिरवत आवंढा गिळला. आता जर ती नाही बोलली तर बळवंतराव तिला पाठवणारच नाही. मग काम कसं होईल? ती भाजी हलवत विचार करू लागली. पण त्याच्या घरात राहायचं म्हणून एक प्रकारचं लगेच दडपण आलं होतं. एकतर तो तिला गावंढळ समजतो. त्याच्या घरात तिचा अपमान केला तर? आत्याच्या घरी तर तिला काही वाटणार नव्हतं. पण त्याच्या घरी ह्या विचाराने जीव वरखाली होऊ लागला. अगं ती भवानी कुठं चाललीय गं? मीराला कळलं नव्हतं म्हणून ती अवंतीला विचारू लागली. अगं युरोपला. म्हणजे बाहेरच्या देशात. आपल्या देशासारखे असे छोटे छोटे देश एकत्र करून त्याला युरोप बोलतात. त्यात त्रेचाळीस का चौवेचाळीस देश असतात. तू दिलवाले दुल्हनिया काजोलचा सिनेमा पाहिला ना, तिथे चाललीय आत्या. अवंती हसत म्हणाली. आता गं बया, या म्हातारीला लई फिरू वाटायलंय. आता तिथं जाऊन बर्फचा गोळा खेळती का काय? ते पण व्ह्याईमोरं. काय बाई गं, जीनची पॅन्ट घालून फिरल. इथं दोन वरीस झाले लेकीचं लगीन होऊन तिला मूलबाळ नाही. ते बघायचं सोडून बरफ खेळायला जाती म्हण. मीरा तिची भाकऱ्या थापत बडबड करत होती. अवंती हसून कपाळाला हात मारते. आये, तसं नसतं गं. आजकाल मुलं पण त्यांच्या त्यांच्या मर्जीने होऊ देतात. प्लॅनिंग करतात. दोघे पण डॉक्टर आहे तर काहीतरी असेल त्यांचे प्लॅन. अवंती हसत समजावत म्हणाली. तिची आई जुन्या विचाराची होती. कितीही तिने समजावलं तरी समजणारी नव्हती. अगं बया, हे एक नवीनच. काय पाणी असतं?
आई, पाणी नाही प्लॅनिंग. सोड जाऊ दे. तुला ना काही कळतच नाही. अवंती वैतागून गॅसवरची भाजी आणि भाताचा डबा बाहेर अंगणात घेऊन निघाली. तसं मीराने एकनजर तिला पाहिलं आणि भाकऱ्या पडू लागली. तिघांनी गरम गरम एकत्र जेवण केलं. मग रात्री ऋषीचा फोन आला तर मीरा फोनवर सगळ्या गावच्या उचापत्या सांगू लागली. दिल्लीला शिकायला होता तर दररोज रात्री मीरा काळजीने त्याला फोन करून विचारपूस करत होती. कधी एकदा लेक आपल्या घरी येतो असं झालं होतं. रात्री एकदाचं अवंतीचं ठरलं. तिकडे एअरपोर्टवर दोघे सोडायला गेले तेव्हा सुरेखाकडून कळलं की अवंती उद्या दुपारपर्यंत घरी येईल. लगेच साहेबांच्या चेहऱ्यावर गोड हसू पसरलं. अगं ए तायडे, हा काय राडा घालीत बसली? मीरा कपाट आणि खाटावर टाकलेल्या कपड्यांकडे बघत म्हणाली. असं अचानक कुठे जायचं बोललं तर गोंधळ उडणार नाही तर काय होणार? अवंती चिडून म्हणाली. एक तास झाले ती कुठे कपडे घेऊ नि काय घेऊ असं झाले होते. नाही त्या वेळी जो हातात आला तो ड्रेस घालून मोकळी होत होती. पण आज तिला पहिल्यांदा प्रश्न पडला होता. का ते तिच्या मनालासुद्धा कळलं नव्हतं. तुम्ही कधीच मला शहरात जाऊन दिलं नाही. एक पण चांगले ड्रेस नाही. ती चिडचिड करतच ते चुरगळलेले ड्रेस होतं त्याला इस्त्री मारत बडबड करू लागली. अजूनही त्याचे शब्द मनावर आले होते. त्याची झळ हृदयाला लागली होती. अरं देवा, एवढी भारी भारी कापडं असून अजून काय हवं गं? त्या तालुक्यामधी बी काचेचीच दुकानं आहेत की. मीराबाई बाकीचे कपडे बाजूला घेत घडी घालत म्हणाली. अवंतीने वैतागून तिच्या आईकडं पाहिलं. बोलणार होती पण कितीही बोला तिची आई काय सुधारणार नव्हती. चिडचिड करत तिची बॅग आवरून झाली. मीराने पहाटे उठून हेमासाठी मेथीचे लाडू बनवले होते. फोनवर दररोज एक लाडू खा म्हणजे लवकर बरी होशील असं पण सांगितले. तशी हेमा चांगलीच होती. फक्त गावाकडची असल्याने जास्त तिला संबंध ठेवायला आवडत नव्हता म्हणून स्वतःहून कधी बोलत नव्हती. सुरेखा आणि हेमा कशा का असेना पण मीराला माया खूप होती. ए बाबा, माझ्या लेकीला नीट ने हां. बळवंतराव ड्रायव्हरला ताकीद देत म्हणाले. आबा, मी काय नवीन आहे का? ड्रायव्हर हसत म्हणाला. सुरेखाच्या घरचा ड्रायव्हर होता. सारखा येत असल्याने ओळख होतीच की. हां रे बाबा, पण माझी पोर पहिल्यांदा शहरात चालली रं. तालुक्याच्या पुढे कधी तिला जाऊच दिलं नाही. बळवंतराव स्वतःच्या चुकीवर नाराज होत म्हणाले. अवंती दोघांचा निरोप घेऊन एकदाची त्या खेड्यातून बाहेर पडली. चेहऱ्यावर हलकं फुलकं हसू पसरलं होतं. आधीपासून ड्रायव्हरसोबत बोलायची सवय होती म्हणून सोबतीला काका होतेच. विषय तर काय गावात कशा आणि काय सुधारणा व्हायला हवे. दहावीपर्यंत शाळा गावात शिकली होती. नंतरचं शिक्षण तालुक्यात घेतलं होतं. म्हणून कधी पुढे शहरात येण्याचा संबंधच आला नाही. पाहुण्यांच्या घरी जायचं बोलले तर आत्या सोडून बाकी सगळे आजूबाजूच्या खेड्यातच होते. शाळेत असताना आत्याकडे गेली होती. तिचा तोरा, ॲटिट्यूड बघून पुन्हा तिची इच्छाच झाली नाही जायची. तिची आई पण एक दोनदाच गेली होती. हेमाच्या लग्नाच्या वेळेस तिला योग आला होता. पण तिच्या नेमक्या परीक्षा होत्या त्यामुळे तिचं जाणं झालं नाही. मग ऋषी आणि आई वडील गेले होते. त्यानंतर तर डोक्यात फक्त आपलं गाव कसं सुधारेल ह्यातच लागलं. मग काय कधी विचार आलाच नाही. तालुका पण संपला आणि आता हायवे लागला तसे चेहऱ्यावर मोठं हसू पसरलं.
स्वतःला मोकळं उनाड फुलपाखरू समजू लागली. दरवेळी स्वतःहून बंधनात अडकली होती म्हणून कधी असं मोकळं वातावरण अनुभवलं नव्हतं. काच खाली करून बाहेरचा गार वारा चेहऱ्यावर स्पर्श होताच अंगभर गोड गुदगुल्या होऊ लागल्या. तीन साडेतीन तासात ड्रायव्हर तिला दीक्षित मेन्शनमध्ये घेऊन आला. ड्रायव्हरने गाडी मेन्शनच्या गेटवर थांबवली होती. समोरचे टोलेजंग भव्य गेट बघून तिचे डोळेच विस्फारले होते. वॉचमन जवळ येऊन ड्रायव्हरशी काहीतरी बोलला तसं त्याने मागे नजर टाकली. अवंती तिची ओढणी नीट करत मागे सरकत ताठ बसली. घसा थोडासा कोरडा पडला होता. कधी तिला इतकं दडपण आले नव्हते तेवढं आत्ता आले होते. वॉचमनने गेटसमोर असलेल्या बॉडीगार्डला इशारा केला. त्याने लगेच गेट ओपन केले. गाडी आत गेल्या गेल्या बॉडीगार्डने कबीरला कॉल लावून गाडी आल्याचा निरोप दिला. तो जस्ट एका कॉन्फरन्स रूममधून आपल्या केबिनमध्ये आला होता. बॉडीगार्डचा निरोप येताच तो घाईतच त्याच्या चेअरवर बसत स्क्रीनवर घरातले सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फुटेज चालू केले. समोर एक कार हळूहळू येत होती. ते ते बघूनच त्याच्या हृदयाचे स्पंदन जोरात धडधड करू लागले. एक्साइटमेंटमध्ये कधी श्वास जड झाला त्याचं त्याला कळत नव्हते. पापणी न हलवता फक्त त्या कारलाच बघत होता. तिला कधी बघू असं झालं होतं. स्वतःच्याच ओठांवर घट्ट तर्जनी रब करत निरीक्षण करत होता. काका, एवढे बॉडीगार्ड कशाला आहे? ती थोड्या थोड्या अंतरावर काळ्या कपड्यात उभ्या असलेल्या माणसांना बघत म्हणाली. त्यांना बघूनच कपाळावर घामाचे थेंब जमा होऊ लागले. आपण उगाच आलो का असं वाटून गेलं. अगं ताई, ही मोठी माणसं आहे म्हणून तेवढी सेफ्टी पण घ्यावी लागते म्हणून आहे. ड्रायव्हर गाडी थांबवत म्हणाला. गाडी थांबल्यावर तिचे लक्ष त्या बॉडीगार्डवरून समोर गेलं आणि अजून आश्चर्याने डोळे विस्फारले. समोरचा सुंदर बंगला तिने फक्त मूव्ही, मोबाईलमध्येच पाहिला होता. नकळत मन एक्सायटेड झालं होतं. आजूबाजूचे वातावरण तिच्या डोळ्यांना नवीन असल्यामुळे डोळ्यात आश्चर्यकारक भाव जमा झाले होते. अवंतीने अलगदपणे गाडीचं दार ओपन केलं आणि तिची पर्स घेऊन धडधडत्या मनाने खाली उतरत त्या बंगल्याला एकटक बघू लागली. इतका वेळ कबीर पापणी न हलवता स्क्रीनकडे बघत होता. तिला बघून नकळतपणे पापणीची उघडझाप झाली. त्याचं पूर्ण जग तिथेच थांबलं. ओठ हळूहळू रुंदावत जाऊ लागले. तर काय वाटतं तुम्हाला, होईल का अवंती आणि कबीरच्या प्रेमाची सुरुवात? कळेल पुढील येणाऱ्या भागात. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. भेटूया लवकरच पुढील भागात. धन्यवाद.